shreeswaamisamarth. द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी आज आहे. हा दिवस भाल फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षात म्हणजे आज सोळा फेब्रुवारी रोजी आहे. द्विजप्रिया हा शब्द भगवान गणेशांचा, जो ब्रह्मांना विशेषतः प्रिय मानला जातो. ब्राह्मणांना म्हणजेच द्विज तर संकष्टी म्हणजे अडथळे किंवा समस्या दूर करणारा दिवस, जो भक्तांना अडचणीवर मात करण्यास मदत करण्यासाठी भगवान गणेशाच्या शक्तीचे प्रतीक आहे. आजची ही संकष्टी चतुर्थी सुरू झालेली आहे. ती त्या संकष्टी चतुर्थीची समाप्ती ही सतरा म्हणजे उद्या दोन वाजून पंधरा मिनिटांनी आहे पहाटे. संकष्टी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय झाल्यानंतरच उपवास सोडावा. हा चंद्रोदय आज साडेनऊ म्हणजे नऊ अडतीस वाजता आहे. चंद्राची पूजा करूनच उपवास सोडावा. महत्त्व जीवनातील आजची चतुर्दशी जर तुम्ही उपवास केला तर जीवनातील अडथळे आणि अडचणी दूर करण्यासाठी भगवान गणेशांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास करतात. प्रार्थना करणे आणि गणेश मंत्रांचा जप करणे हा एक शुभ दिवस मानला जातो, कारण असे केल्याने समृद्धी, शांती आणि यश मिळेल असा विश्वास आहे. संकष्टी चतुर्थीची कथा भगवान गणेशांच्या अडथळ्यांना दूर करते. आजची संकष्टी चतुर्थी एकदा भगवान शिव आणि देवी पार्वती एका मोठ्या आव्हानाला तोंड देत होते, त्या ज्यावर ते मात करू शकले नाहीत. त्यांनी पालनकर्ता भगवान विष्णूंची प्रार्थना केली आणि त्यांच्या अडचणीवर मात करण्यासाठी त्यांची मदत मागितली. त्यानंतर विष्णूंनी त्यांनाच आरंभाचा देव आणि अडथळे दूर करणाऱ्या गणेशाची पूजा करण्याचा सल्ला दिला. संकष्टी चतुर्थीला महत्त्व गणेशांच्या अडचणीवर मात करण्याच्या क्षमतेचे स्मरण आणि सन्मान करण्यात येतो असे मानले जाते. या दिवशी उपवास केल्याने भगवान गणेशांच्या देवी कृपेने एखाद्याच्या जीवनातील कोणताही अडथळा दूर होईल याची खात्री होते. या आजच्या संकष्टी चतुर्थी दिवशी सगळेजण उपवास करतात, त्याचबरोबर गणेश भगवान गणेशांचीही प्रार्थना करतात, ज्यामध्ये गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. गणेशाला समर्पित एक शक्तिशाली संस्कृत प्रार्थना आहे. बरेच लोक भगवान गणेशांचा आशीर्वाद घेण्यासाठी ओम गण गणपताय नमः या मंत्राचा देखील जप करतात. चंद्राशी आजची चतुर्दय चतुर्थी ही चंद्राशी जोडली आहे. रात्र चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडण्याची प्रथा आहे. चंद्राचा भगवान गणेशाच्या आशीर्वादाशी विशेष संबंध मानला आहे. जीवनातील आव्हानामध्ये शीतलता आणि शांतीचे प्रतीक आहे. भगवान गणेशांना मोदक खूप आवडतात, म्हणून आज मोदकाचा नैवेद्य दाखवावा. श्री स्वामी समर्थ. आहे चतुर्थी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः.
श्रीगणपतीचे मंत्र एकाक्षरी मंत्र ओम, पंचाक्षरी मंत्र गजाननाय, षडाक्षरी मंत्र ओम गजाननाय, सप्ताक्षरी मंत्र ओम गणेशाय नमः, अष्टाक्षरी मंत्र ओम गजाननाय नमः. सर्व कार्यसिद्धीसाठी मंत्र. मंगलो भूमिपुत्रश्च ऋणहर्ता धनप्रद हस्ती रासनसेनो महाकाय सर्वकर्माविरोधकः लोहिता लोहितो लोहिताक्षश समागानां कृपाकराधरात्मजः कुंजो भूमो भूमो भूति दा भूमिनंदनः अंगारको यमश्वच सर्वरोगापहारकारक वृष्टे कर्तापहर्ता च सर्वकामफलप्रद. सिद्धिविनायक मंत्र. ओम नमो सिद्धिविनायका सर्वकार्ये करते सर्व विघ्न प्रशमनाम सर्वराज्य वशकरणाय सर्वजन सर्व श्री स्त्रीपुरुषाकर्षणाय श्रीमोम स्वाहा. हे सर्व मंत्र सर्व सिद्धी कर कार्यसिद्धीसाठी आहे. कोणतंही कार्य करण्याच्या वेळेस आपल्याला हे मंत्र म्हणायचं आहे. आणि सिद्धिविनायक तर सर्वांना माहिती आहे, लगेच प्रसन्न होतो. फक्त सेवा तुम्ही करत राहा. श्री स्वामी समर्थ. चतुर्थी, अंगारकी चतुर्थीला नक्की या मंत्राचा उच्चार करावा. पहा, तीन नंबरचं जे पंक्ती आहे त्याच्यामध्ये दिले अंगारको. अंगारकी चतुर्थीला जर तुम्ही या मंत्राचं पठण केलं, सर्व काम फलप्रद, कोणतंही काम तुमचं फल फलप्रदच होणार, म्हणजे त्या कामातून तुम्हाला नक्कीच फायदा होत राहणार. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पाचे तर खूप खूप छान छान स्तोत्र आहेत. नक्कीच आपण व्हिडिओच्या माध्यमातून थोडे थोडे स्तोत्र म्हणणार आहोत. गणपतीला आज दुर्वा, लाल फूल वाहण्याचं खूप महत्त्व आहे. दुर्वा वाहताना सुद्धा एकवीस दुर्वा जर आपण गणपतीला वाहत असेल तर गणपतीची एकवीस नावं घ्यायची आहेत. एक दुर्वा वाहिलं की एक नाव घ्यायचं आहे, ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नक्कीच तुम्ही आजची सेवा करा. गणपती बप्पा हा संकटहर्ता आहे, त्याच्या पूजेने नक्कीच आपलं संकट कमी होतं. चतुर्थी, एकादशी हे उपवास केले पाहिजे. पौर्णिमेचा उपवास श्री swamisamarth. संकटनाशन श्री गणेश मंत्र श्री महागणपती प्रणव मूलमंत्र ओम श्री महागणपती प्रणव मूलमंत्र ओम गण ओम ओम गण गणपताय नमः किंवा नुसते गण गणपतये नमः. ओम नमो भगवते गजाननाय श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम वक्रतुंडाय हुं. ओम ह्रीं श्रीं क्लीं गौगः श्री महागणपत गणा महागणाधिपतये नमः. ओम श्री ओम ह्रीं श्रीं क्लीं गो गहा श्री महागणपते गणाधिपतये नमः. ह्रीं श्रीं क्लीं गो वरदमूर्तये नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं नमो भगवते गजाननाय. ओम ओम ह्रीं श्रीं क्लीं नमो गणेश्वराय ब्रह्मरूपाय चारवे सर्वसिद्धी. जेव्हा तुमच्यावर संकट येत असेल तेव्हा तुम्ही यातील कोणताही एक मंत्र म्हटला तरी चालेल. तुम्हा सर्वांना माहीत आहे ओम गण गणपतये नमः. आपल्याला हा एकच मंत्र माहिती होता, तर गणपतीचे असे भरपूर मंत्र आहेत. तुम्ही जेव्हा सेवा कराल तेव्हा पुस्तके वाचाल तेव्हा तुम्हाला प्रत्येक मंत्राचा अर्थही समजेल. अर्थ दिलेला आहे, परंतु अर्थ जर व्हिडिओमध्ये घेतला तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे इथे फक्त गणेश मंत्र दिलेले आहेत. नक्की तुम्ही या गणेश मंत्राचा आज गणेश चतुर्थी निमित्त रात्री बारा वाजायच्या आतमध्ये तुम्ही या मंत्रांचं पठण करा. रोज तुम्ही यातले दोन दोन मंत्र जर एक माळ म्हटलात तरी खूप आहे. तुम्हाला जेवढी जमेल तेवढी सेवा करा. आज चतुर्थी आहे म्हणून ही सेवा करा. मंगळवारी करा, बुधवारी करा. प्रचोदयात ब्रह्मस्पतये नमः. बीजाय भालचंद्राय गणेश गणेश परमात्मने प्रणतक्लेशनाशाय हेरंबाय नमो नमः. अपदापहर्तार दातारं सर्वसुखसंपदं क्षिप्रप्रासादनं देवं भूयो भूयो नाम्यहं. नमो गणपते तुभ्यं हेरंबाय कंदनीतने स्वानंद वासिने तुभ्यं ब्रह्मस्पते नमः. श्री गजाननाय जय गजाननाय श्री गजाननाय जय गजाननाय जय जय गजानना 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 जय जय गजानना. शुक्लांबरधरं देवं शशिसूर्यभि शुक्लांबरधरं देव शशिसूर्यनिभाननं प्रसन्नवदनं ध्यायते सर्वविघ्नपशान्तये.
नमस्तस्मै गणेशाय ब्रह्मविद्याप्रदायिने यस्मागतास्तयते नाम विद्यासागरशोषणे. ह्रीं गं ह्रीं गणपतये नमः. ॐ वक्रतुण्डाय नमः. महाकर्णाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. यद्भ्रूप्रणिहितां लक्ष्मीं लभन्ते भक्तकोटये स्वतन्त्रमेकं नेतारं विघ्नराजं महानमाम्यहम्. गणपतीला दुर्वा वाहताना रोज एकवीस नावांचा उच्चार करावा. एक गणपतीला एक दुर्वा वाहिली तर गणाधिपाय नमः म्हणून एकवीस दुर्वा आणायच्यात आणि एकवीस नावं बोलायच्यात. दुसरी दुर्वा व्हायची उमापुत्राय नमः. अभयप्रदाय नमः. एकदंताय नमः. भवकार्य नमः. मूषकवाहनाय नमः. विनाय विनायकाय नमः. ईशपुत्राय नमः. सर्वसिद्धिप्रदायकाय नमः. लंबोदराय नमः. वक्रतुंडाय नमः. अग्ननाशकाय नमः. विघ्नविध्वंसकर्मे नमः. विश्ववंधाय नमः. अमेरेश्वराय नमः. गजवक्त्राय नमः. नागयज्ञोपवीति नेम पवितिने नमः. भालचंद्राय नमः. परशुराधरणे नमः. विघ्नावि गणाधिपाय नमः. सर्वविद्याप्रदायकाय नमः. अशा प्रकारे एकवीस नावं घेऊन एकवीस दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. आज चतुर्थी आहे म्हणून तुम्ही यातील जी सेवा तुम्हाला जमेल एकवीस दुर्वांची सेवा करा. एक दुर्वा व्हायची एक नाव घ्यायचं, दुसरी दुर्वा व्हायची दुसरं ना नाव घ्यायचं, असं करत एकवीस दुर्वा वाहत तुम्हाला आजची ही सेवा करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवरती अकरा वेळा गणपती athrvshirsh मंत्र आहे, एकवीस वेळा आहे, ते सुद्धा तुम्ही आज पठण करायला हवे. त्या पठणाने सुद्धा तुमच्या विद्यार्थ्यांची बुद्धी तल्लख होते. ज्या विद्यार्थ्यांना वेळ नाही सेवा करण्याची त्यांच्या पालकांनी सेवा केली तरी चालते. फक्त जी तुम्ही सेवा करणार आहे त्याचा अंगारा तुमच्या मुलांना लावा, त्यांच्याजवळ ठेवायला द्या. नक्कीच तुमच्या मुलांना सगळे पेपर सोपे जातील. श्री स्वामी समर्थ.